Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत ना नफा ना तोटा, एकशे वीस रुपये प्रति किलो दराने जिलेबी विक्री करून प्रजासत्ताक दिनाला नागरिकांचे तोंड गोड. सतरा वर्षाचा स्तुत्य उपक्रम अखंड सुरू. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शहरात सर्वत्र जिलेबीचे स्टॉल वर प्रति किलो दोनशे पन्नास ते तीनशे रुपये किलो दराने विक्री सुरू होती. पण दी शान ए हिंद व्यायाम मंडळ व दी शान ए हिंद फ्रेंड्स सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचा आनंद गरीब कष्टकऱ्यांना लुटता यावा यासाठी ना नफा ना तोटा उद्देशाने एकशे वीस रुपये जिलेबी विक्री करून सर्वांचे तोंड गोड केले. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या दिनाला जिलेबी, खाजा इत्यादी गोडधोड पदार्थ खाऊन आनंद साजरा केला जातो. पण खाद्यतेल, साखर, मैदा, गॅस सिलेंडर इत्यादीचे दर गगनाला भिडल्याने जिलेबी, खाजा या गोड पदार्थाची दरवाढ झाली आहे. अशा महागाईमध्ये गरीब कष्टकऱ्यांना जिलेबी दर परवडेनासे झाले आहेत. या प्रजासत्ताक दिनाचा आनंद सर्वांना घेता यावा यासाठी दी शान ए हिंद व्यायाम मंडळ मिरज व दी शान ए हिंद फ्रेंड्स सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने ना नफा ना तोटा या पार्श्वभूमीवर एकशे वीस रुपये किलो दराने जिलेबी अल्प दरात विक्री करण्यात आली. यावेळी जिलेबी खरेदीसाठी स्टॉल बाहेर रांगा लागल्या होत्या. दी शान ए हिंद व्यायाम मंडळ व दी शान ए हिंद फ्रेंड्स सर्कलचे यांच्या जिलेबी स्टॉलवर खासदार विशाल पाटील, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ रियाज मुजावर यांनी भेट देऊन त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. गेले सतरा वर्ष हा अविरत उपक्रम मोहम्मद हनीफ तहसीलदार व जुबेर तहसीलदार, असे पुणेकर, मुजक्कीर तहसीलदार, वसीम चाबुकस्वार, सलमान तहसीलदार, शाहिद तहसीलदार, हमीद असरानी, अक्षय वाघमारे हे राबवित आहेत.
हिंदू वाय मंडळ संस्थापक अध्यक्ष हनीफभाई तहसीलदार आणि आमचे हे मित्रमंडळी सदस्य, सेक्रेटरी, बोर्ड ऑफ डायरेक्टर असं असतात. आमच्या ह्या मंडळचे कार्यक्रम हे जे आहे ते गेले पंधरा ते सतरा वर्षाप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतोय. याचा उद्देश असा आहे की भारतीय प्रजासत्ताक दिवस आहे आणि सर्वसामान्य लोकांचं तोंड गोड व्हावं हे आमचा हेतू आहे, मेन हेतू म्हणजे गोरगरीब वंचित लोकांचा. बाहेर दोनशे अडीचशे रुपये किलो तर आमचं एकशे वीस रुपये किलो लावतो आम्ही. आणि अनाथाश्रमला, वृद्धाश्रमला प्रत्येक वेळेला आम्ही कार्यक्रमामधले जिलेबी त्यांचंही तोंड गोड व्हावं ह्या हेतून आम्ही तिथं मोफत जिलेबी वाटप करत असतो. अन्य ठिकाणी सुद्धा करत असतो आम्ही. आणि याचा हेतू हे आहे की सर्वसामान्य लोकांचं तोंड गोड व्हावं आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त. जसं दिवाळीची दिवाळी असते, ईद असते, हे एका वेळा मिळून येत नाही, पण पण भारतीय प्रजासत्ताक दिवस सव्वीस जानेवारी संपूर्ण देशात आपली साजरी केली जाते. सर्व आमचे देशबांधवाचं तोंड गोड व्हावं हा हेतू असतोय. आणि वेळोवेळी ज्या ज्या प्रसंगी येत असतात, त्यात आमची संस्था अग्रगण्य असते, काम करत असते आणि कुठल्याही प्रकारचं आम्ही वर्गणी न करता आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो. आम्ही एकशे वीस रुपये जरी आम्ही जिलेबी विकली तरीसुद्धा आम्हाला एक किलोच्या पाठीमागे साठ सत्तर रुपयाचा फटका पडत असतो, पण लोकांचं तोंड गोड होतं आहे, त्यांचं हास्यमध्ये आमचा आनंद आम्ही उद्बोधून घेत असतोय. हे आमचं कार्यक्रम असतंय. कोरोनाच्या काळात सुद्धा सर्वांना माहीत आहे की लोकांना जेवणाचा प्रोग्राम आम्ही करत होतो रोज. गिल गिल साहेब डिवाईस होते, तीनशे साडेतीनशे लोकांना रोजचं जेवण सॅनिटायझर वाटप आम्ही करत होतो. अन्य कुठलीही अडीअडचण आली तर आम्ही सहभाग होत असतोय आणि संस्था अग्रेसर असते. याशिवाय महत्त्वाचा उद्देश म्हणजे आम्ही अजून कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान घेतलेलं नाही आहे. आम्ही आमच्या खिशामधूनच जे देवाण आम्हाला दे त्यातले आम्ही एक रुपया एक रुपया असेल आम्ही चार आठ त्यासाठी आम्ही खर्च करत असतो. धन्यवाद.